आईला अनन्या माझ्या लग्नासाठी मुलगी बघी मला आजा कसली मुलगी पाहिजे तुला कशी पण असू दे फक्त तुझ्यासारखी तु नको फॅनला धूळ झाली माय फॅन तर पुसून घ्यावा थोड काम काय नाही तिथं जाऊन बसा तुला जागा नाही कि दुसरी आधी दुनियाची गर्मी होऊन आली आणि तिथं जाऊन बसलय सोंग ये खाली आहे ये छान घ्या आता आमरा ये आओ माझे पोट दुखायला आता दिवाळीला आई सणासुदीला मी काम करायले तरी बी कसे का काय पोटात दुखायले अहो आपल्या शेजारणीने काही पन्नास हजारचा टीव्ही घेतलाय म्हणून माझ्या पोटात दुखले चला की आपण पण काही घेऊयात ऑफरला लागल्या चला की घे इधर YouTube बघत बस मोबाईल वर काय हो काय झालं सासूबाई अग दिवाळी तोंडावर आली मला कळलं की वाट्या बरं झालं की सासूबाई वाचले की ह्या दिवाळीला आपण तीच दुखले नक झालं बहुतेक बायकांना नवऱ्याच्या मैत्रिणी अजिबात आवडत नाहीत पण नवऱ्याला मात्र बायकोच्या सगळ्या मैत्रिणी आवडतात हो तुम्हाला माहिती आहे का आपल्या जगात नव्वद टक्के बायकांना त्यांच्या नवऱ्याच्या सवयी बदलायच्या आहेत आणि सुनी तुला माहित आहे काय आजकालचे पोर लग्न करायला घाबरतात कावर त्यांना वाटते लग्न झाल्यावर भांडे घासावं लागते पण त्यांना हे कुठं माहित आहे भांडे घासायला फक्त दहाच मिनिट लागतात साहेला <laughs> या बायका आहेत ना या स्वर्गात जरी गेल्या ना तर तिथनं नरकात वाकून बघतील आपला नवरा कुठल्या आवदा बरोबर फिरतोय ते अहो तुम्ही पापच एवढे केले तर का माणसानं तुम्हाला शोधायचं कुठं नरकातच असणार ना तुम्ही लोक <laughs> <laughs> किती साधी किती भोळी माझ्या मैत्रिणीची मा सासू आणि माझी स्वतःला समजते बिपाशा बासू <laughs> तू ऐक इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून आणि माझ्याच नशिबात आली असली सोन हा जाऊ देऊ गो टेन्शन घेऊ नका चांगलं होते सगळं हा मी थोडं कामात हा था। फिरी झालं की फोन लावतो हा बरं ठीक आहे कोण होय ते तुझ्या बहिणीचा नवरा होय तुझा दाजी काय की नवरा बायको घरात बांधून घेतल्यात मन तुझी बहीण काय की घराबाहेर कान टाकली मग सकाळपासून उपाशी आहे म्हणून तुम्ही काय एवढं खुश हा मला वाटलं होतं कंपनी मधून प्रोडक्ट माझ्याकडेच खराब आले काय की हडव्या लागून सगळी कंपनीच खराब आहे इथून तिथून पेरला लसून इथून तिथून पेरला लसून सासूबाई घ्या की आता फरशी पुसून काचाची बाटली काचकान फुटली काचाची वाटली काच कान फुटली मला काम सांगायला तुला लाज नाही वाटली लग्नानंतर कस जगायचं हे कुठल्याच पिक्चर मध्ये दाखवलं नाही हिरोईन हिरोला भेटली की पिक्चर संपला रडगाणं सुरू राणीचे बोल काय आपलं नवीन नवीन लग्न झालं तेव्हा मी पहिली बार घरला आल तेव्हा तुम्हाला काय वाटलं याची गॅरंटी नाही वॉरंटी नाही ना सुनील आपल्या गल्लीत चुगल्या करायच्या स्पर्धा ठेवल्यात सासूबाईंचं नाव द्या पहिला नंबर येईल 有人。<laughs> <laughs> <laughs>